आहे, त्याबद्दल तुमची दिलगिरी व्यक्त करतोय. आणि विशेष म्हणजे ह्या आपल्या ऑफिसचं काम काही दोन तीन दिवस अजून होत नाही आहे, त्या गडबडीमध्ये आणि बाकीच्या कामाच्या गडबडीमध्ये होत होतो. तर सध्याची कंडिशन आपण पाहतोय, नांदेडच्या पूर्व भागामध्ये चांगला पाऊस चालू आहे. तसेच सोलापूर जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी, सातारा जिल्ह्यात काही मोजक्या ठिकाणी, पुण्यामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी, सांगली परिसरात, कोल्हापूर परिसरात, पणजी वगैरे भागात पाऊस होतो आहे. आणि विचार केला नागपूर जिल्ह्याचा पण इकडे सुद्धा पाऊस चालू आहे. यवतमाळमध्ये सुद्धा मोजक्या ठिकाणी पाऊस चालू आहे. किनवटमध्ये चांगला पाऊस चालू आहे सध्या. तर ही झाली आजची कंडिशन. आपण याबद्दल देखील आपण मागच्या व्हिडिओमध्ये बोललोच आहे. तर मित्रांनो, राज्यात उद्याची कंडिशन आणि काही दिवसापूर्वी आपण जवळपास दहा बारा दिवस झाले असतील, एक चक्रीवादळ पश्चिम बंगालमध्ये सॉरी बंगालच्या उपसागरामध्ये तयार होणार आहे. याबद्दल देखील आपण पूर्वकल्पना तुम्हाला दिली होती. त्याचा परिणाम महाराष्ट्रावरती कसा होणार आहे आणि एकंदरीत राज्याची कंडिशन कशी आहे याबद्दल देखील बोलणार आहोत. मित्रांनो, उद्याचा पाऊस कसा असणार आहे, कोणत्या भागात बरसणार आहे, कोणत्या भागात वातावरण सर्वाधिक खराब होईल, या बाबतीत आपण सुरुवात करूयात. या वातावरणासंदर्भात आपण एक प्रायमर व्हिडिओसुद्धा टाकून देऊयात. तर एकच मिनिटामध्ये आपलं काम स्टार्टअप करतोय. तर उद्या सांगली जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा पाऊस आहे, दक्षिण वगैरे भाग तो घेणार आहे. छत्रपती संभाजीनगर नगर जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये उद्याचा पाऊस असणार आहे. तसेच अहमदनगर परिसरामध्ये काही ठिकाणी हा मोजक्या ठिकाणी का होईना पण पाऊस बरसणार आहे. गरमीची दाहकता, उन्हाचा तडाखा उद्या सुद्धा आहे. आणि जळगाव जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी, धुळे जिल्ह्यामध्ये सुद्धा मोजक्या ठिकाणी हा पाऊस असणार आहे. सोलापूर, सांगली, सातारा, पुणे परिसरात सुद्धा उद्याच्या पावसाची कंडिशन आहे. त्याचबरोबर नागपूर जिल्ह्यात यवतमाळ, हिंगोली, नांदेड परिसरातही मोजक्या ठिकाणी, जालन्यामध्येही काही ठिकाणी हा पाऊस बरसणार आहे. उद्या कन्नड, सिल्लोड भागामध्ये सुद्धा उद्याचा पाऊस आहे. वैजापूर परिसरात सुद्धा काही ठिकाणी राहील. अकोला, बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा उद्याचा पाऊस काही ठिकाणी असणार आहे. तर हिंगोली परिसरात सुद्धा आहे. सोलापूर ते लातूर परिसरात सुद्धा काही ठिकाणी म्हणजे दक्षिण वगैरे भागात सुद्धा हा पाऊस होणार आहे. एकंदरीत कंडिशन थोडक्यामध्ये सांगायची झाली तर अशा पद्धतीने होती. आणि येणाऱ्या काळामध्ये येत्या काही तासामध्ये सुद्धा म्हणजे आजची कंडिशन आपण पाहूयात आणि आपल्या लाईव्हला सुरुवात करूयात सविस्तरपणे सांगण्यासाठी. तर आजची जी कंडिशन आहे, सध्या पुण्याच्या पश्चिम भागामध्ये चांगला पाऊस चालू आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा काही ठिकाणी हा पाऊस संध्याकाळपर्यंत बरसणार आहे. साताऱ्यामध्ये सुद्धा आहे. सांगोले परिसरात सुद्धा संध्याकाळपर्यंत हा पाऊस दाखल होणार आहे. तर साताऱ्याचा तो पश्चिम पूर्वेकडील भाग हा सहसा घेत नव्हता, मात्र आज संध्याकाळी या भागामध्ये काही ठिकाणी वारे जोराने वाहून हा पाऊस सुद्धा बरसणार आहे. याचबरोबर बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा काही ठिकाणी म्हणजे पूर्व भागामध्ये हा पाऊस सध्या दाखल झाला आहे. तर काही ठिकाणी वातावरण देखील सक्रिय आहे. तर संध्याकाळी पण सुद्धा या भागामध्ये काही ठिकाणी हा पाऊस बरसेल. कुरुंदवाडी, धाराशिव.